काय कशा पद्धतीचे पोशाख असायला पाहिजे?
पश्चिम महाराष्ट्र Devsthan samiti अंतर्गत येणाऱ्या मंदिरांसाठी आपण वस्त्रसंहितेचं आवाहन केलेलं आहे. यामध्ये आपण फार बंधनं न घालता पूर्ण कपडे असावेत आणि शक्यतो प्रा हा पारंपरिक वेशभूषेत आपण असावा असं आवाहन केलेलं आहे. परंतु अपेक्षा अशी आहे की स्कर्ट, थ्री फोर्थ, बरमुडा या प्रकारचे अंगप्रदर्शन करणारे कपडे मंदिराच्या पावित्र्याच्या दृष्टीनं आपण आवारात असं घेऊन घालून येऊ नये ही अपेक्षा आहे. भाविकांनी आपण मंदिरात दर्शनासाठी येतोय, धार्मिकतेच्या दृष्टीनं आपण मंदिराचं महत्त्व जा जाणून आपण दर्शनासाठी ज्या पद्धतीनं आपल्या घरात हे करतो त्याच पद्धतीनं मंदिरात पण आपण दर्शनासाठी यावं अशी अपेक्षा आहे. आपण इतर ठिकाणी फिरायला जाताना ज्या पद्धतीनं पोशाख करतो तो मंदिरात असू नये यासाठी हे आपण आवाहन केलेलं आहे.
ही देवस्थान
नाही, आपण पहिलाच हे केलेलं आहे की हे आवाहन आहे आणि आपले भाविक ह्या आव्हानाला प्रतिसाद देतील अशी आपल्याला चांगली अपेक्षा आहे आणि धार्मिकतेच्या दृष्टीनं आणि मंदिराच्या पावित्र्याच्या दृष्टीनं ते आवश्यक आहे म्हणून आपण ते आवाहन केलेलं आहे.
तोकडे कपडे घालून जर असणार आहे देवस्थान समितीकडून व
त्यामध्ये भाविकांना श तिथं गेटवर त्यांना सा सूचना दिल्यावर तिथं बाजूच्या दुकानांमध्ये त्यांनी सोवळ्याची व्यवस्था ठेवलेली आहे. भाविक तिथं तिथून हे कर सोवळे घेऊ शकतील किंवा आवश्यकता वाटली तर आपण ही व्यवस्था त्यांना सोवळे उपलब्ध करून देण्याची आपण ही व्यवस्था करू शकतो.
ह्याचं पालन नाही केलं तर.
नाही नाही अशी काही तरतूद आपल्या. कल से महालक्ष्मी अंबाबाई मंदिर और Jotiba Mandir के भाविकों के लिए Dresscode हमने आह्वान आह्वान किया है, लागू किया है. उसमें भाविक पूरे कपड़े पहन के आए ऐसी अपेक्षा है. वो स्कर्ट, बरमुडा, थ्री फोर्थ ऐसे कपड़े धार्मिकता के दृष्टि से मंदिर के पावित्र्य के लिए अच्छे नहीं है, इसलिए हमने ये आह्वान किया है. और भाव भाविक अपने पारंपरिक पोशाक या पूरे पोशाक के साथ ही मंदिर में दर्शन के लिए आए, ऐसा आह्वान हम Devsthan samiti के तौर से करते हैं.
हा, माझं नाव गीता बड्डे, निपाणीहून आले मी. मंदिरात वगैरे ह्या हाच मंदिर असं नाही, प्रत्येक सगळ्या मंदिरातनी आपण पारंपरिक कपडेच घालून जावं. बाकी ठिकाणी तुम्ही इतर कोणतेही कपडे वापरा चालेल, पण मंदिरात आपण संस्कृती जपलं पाहिजे. आम्ही जपलं की आमचं पुढचं पिढी पण जपणार. सो सो हे जे काय केलं ना हे बरोबर आहे.
कुठून आलाय तुम्ही? मी विचारतो तुम्हाला, कुठून आलाय?
अकोले.
नाव काय
अकोले संगमनेर.
आपलं? नाव काय?
आशा गोडगे.
काय वाटतंय मंदिरांमध्ये धार्मिक अ, प- जपण्यासाठी, धार्मिकपणा मंदिराचा जपण्यासाठी पारंपरिक कपडे घालणं गरजेचं काय?
असे आपरे चिपरे कपडे घालून येऊ नये. आपलं साडीवर यावा, नऊवारी साडीवर यावा, दर्शन घ्यावा असं.
का कारण काय का?
कारण काय नाही, मग पुढची पिढी तीच वागती ना. मग आपण चांगलं राहिलं तर पुढची पिढी चांगली राहणार असं.
अ, मी पिंकी अ, सोनम हरीर आहे. बरोबर आहे जे तुम्ही बोलताय, बरोबर आहे. छोटे कपडे म्हणजे कुठल्या मंदिरात आपण जाऊ तर आपले घरगुती असे फुल कपडे पाहिजे. आपले घरगुती सलवार, एक साडी किंवा काही किंवा जीन्स टॉप आम्हाला वाटतं योग्य नाही आहे ते. म्हणून आमच्या आम्ही जर घरातून निघतो आम्ही म्हणतो की नाही, आपण कुठे चाललो आहे, कुठे चालले, कुठे नाही, या हिशोबाने आपण कपडे घालायला पाहिजे. तसे आता आमच्या घरी पण मुली आहेत आहे तर आम्ही बोलतो की नाही, शॉर्ट नाही, आपण मंदिरात चाललो तर मंदिरात कपडे घालायला पाहिजे आपल्याला. आपण कुठेतरी बाहेर चाललो तर बाहेर चालले कपडे घालायला पाहिजे. मग प्लीज आमचं पण असंच आहे की आम्ही पण आता आम्ही इकडेच खरं बोललं तर आम्ही कोल्हापूर दरवर्षी येतो. मग आम्ही मुंबईची, मी मुंबईत आहे, कोल्हापूरवर तेरा वर्ष झाली इथं. माझ्या आई बहीण आम्ही दरवर्षी इथंच येतो, कारण का एक भरपूर मान्यता आहे कोल्हापूर अं, महालक्ष्मीची. मग आमचं हेच आव्हान आहे की प्लीज येताना जर साडी किंवा सलवार कमीज तुम्ही प्लीज असंच घालून या की शॉर्ट कपडे प्लीज घालून येऊ नका. आणि तुम्ही हे आव्हान सगळ्यांना द्या पुढे, सगळ्यांना असं तुम्ही द्या प्लीज.
मी सौ वर्षा दिलीप डोंबे सांगलीहून आलेले आहे. मंदिराने जे आता नियम घातलेले आहेत की ड्रेस कोडबद्दल किंवा पोशाखाबद्दल, ते अगदी योग्य आहेत आणि बरोबर आहेत. कारण मंदिरात येताना मनाचं आणि विचाराचं पावि पावित्र्य पाहिजे आणि हे पावित्र्य संपूर्ण आपल्या पेहराव्यावर किंवा परिधानावरच अवलंबून असतं. इतर ठिकाणी आपण नेहमीच वापरतो, पण मंदिराचं पावित्र्य आणि आपल्या मनाचं पावित्र्य राखण्यासाठी अगदी योग्य आहे आणि अशाच पद्धतीनं सगळ्यांनी वागायला पाहिजे किंवा सगळ्यांना ते मान्य करायला पाहिजे असं माझं मत आहे.
विजय मोरे.
येस, काय वाटतंय आपली काय
नाही, देवळामध्ये तरी माणूस प्रत्येकाने येताना पारंपरिक वेशातच यायला हवं.
हं. कारण
कारण म्हणजे आपली संस्कृती आहे.
हं. मग त्यांनी काय अ, म्हणजे जर तसं केलं तर मग कशा पद्धतीनं सध्या जे वातावरण आहे?
वातावरणात म्हणजे आनंद निर्माण होतो ना. त्या जीन घातली, कुठं हाफ स्कर्ट घातला, हे घातलं, कोण आणि बरमोडा घालून येतात, त्याच्यापेक्षा ते म्हणजे व्यवस्थित आलेलं बरं.